नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ब्रेड आणले आणि ब्रेडपासून आपण नाश्ता बनवायचा आहे मस्त. तर चला सुरुवात करूया. तर इथे मी बटाटे आहेत ना उकडवून घेतलेत, शिजवून घेतलेले आहेत. आता याची साल काढून घ्यायची आपल्याला. तर अशा पद्धतीने मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. आता आपली ही साल काढून झाले बघा. आता ह्यासाठी आपण एक मसाला आहे तो बनवून घेऊया. इथे मी हिरवी मिरची, लसूण, आलं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदा फिरवून घेते. तर आपला ठेचा तयार झालेला आहे. आता आपण इथे मी एक भांडं घेतले, स्टीलचं वाटकं. त्यामध्ये एक वाटी आपण बेसन घ्याय घ्यायचे, थोडंसं उरवून ठेवलं आहे आणि ह्या बेसनामध्ये एक दोन चमचे मी तांदळाचं पीठ टाकून घेते. तर ब्रेडची आपण करंजीचा आकार देऊन करायचा आहे. आता यामध्ये ना थोडीशी हळद आणि एक चिमूटभर मी हिंग टाकले, छान लागते हिंगाने. आता चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व पीठ आहे ते मिक्स करायचं. आता बघा पीठ मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आहे ना भिजवून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं टाक थोडं थोडं टाकायचं आहे, म्हणजे ना त्यामध्ये गाठी होणार नाहीत. अशा पद्धतीने आता परत एकदा थोडंसं पाणी टाकूया. तर बघा असं आपण आणखीन थोडं पाणी टाकून, खूप पातळ करायचं नाही आहे, घट्ट असं हे आपल्याला मिश्रण पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ मिक्स करून घेतले. आता हे पीठ मी बाजूला ठेवते. आता हे बटाटे आहेत हे आपल्याला असेच हाताने चुरून घेते मी. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने पण करू शकता, पण मला हाताने सोपं वाटतं करायला. आता यामध्ये आपण जो ठेचा केलेला आहे तो मी एक चमचा टाकते, म्हणजे तुम्हाला किती तिखट पाहिजे तसं टाका तुम्ही. तिथे मी एक दीड चमचा टाकला आहे. आता यामध्ये ना धना जिरा पावडर टाकून घेतले अर्धा चमचा आणि थोडीशी लाल मिरची पावडर, कारण आपण ठेचा टाकलेला आहे. हळद, त्यानंतर जिरं टाकायचं आहे थोडंसं, अगदी चिमूटभर हिंग आणि यामध्ये आपण एक छोटा कांदा मी कापून घेतला आहे, तर छान बारीक कापून टाकायचा आहे आणि थोडासा गरम मसाला. यामध्ये ना आमचूर पावडर जर असेल तुमच्याकडं तर ती पण टाका आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. माझ्याकडे आमचूर पावडर नव्हतं म्हणून मी नाही टाकलेली, किंवा मग लिंबू, तर माझ्याकडे दोन्हीही नव्हतं. तर मस्त असा हा मसाला आपण मिक्स करून घ्यायचा आहे. बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आणि आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, परत एकदा मिक्स करून घ्यायचं. चला हा आपला मसाला पण तयार झालेला आहे. आता इथे मी ही कढई ठेवले आणि यामध्ये आपण तेल ओतून घेतलेलं आहे. आता ओमच आहे तर गॅस पण चालू केला आहे त्यांनी. आणि ओमनी हे ब्रेड आणलेत, तर त्याला मी आता त्यांनी ते ब्रेड बघा कसे आणलेत ते. त्याला मी सांगितलेलं की ताजे ब्रेड आण म्हणून, तर त्यांनी ना हे थोडेसे शिळे आहेत, म्हणजे ह्याचा कुस्कुरा होतो, चुरा होतो ह्या ब्रेडचा. त्यामुळे ही आपली रेसिपी कशी होते आता बघूया. ब्रेड जर ताजे असले ना मग ते तुटत नाहीत, छान बनते ही रेसिपी. त्याला मी दोन तीन वेळा समजून सांगितलेलं की ताजे ब्रेड घेऊन ये म्हणून, तर मुलं आहेत ना ऐकत नाहीत आपलं. आणि आता बघा असं ग्लासने मी ना ह्याला असं गोल गोल कापून घेतले. जर तुम्ही ही रेसिपी बनवाल ना तर ताजे ब्रेड घ्या, म्हणजे छान बनते. आणि आता बघा असे मी कापून घेतलेला आहे. आता बघूया आपण तुटतात काय. आता हे ब्रेड आहेत ना खूप सुके आहेत, त्याला ना मी आतल्या बाजूने थोडंसं पाण्याने असं, जास्त पाणी नाही लावत, थोडं थोडं लावले असं, कारण ते तुटू नये म्हणून. आता एका साईडला ठेवून आपण हे असे दुमडून घ्यायचं आहे. गरज लागली तर परत थोडंसं पाणी लावायचं, कारण आता ब्रेड आणलेले आहेत आणि सर्व तयारी पण होती माझी झालेली. ह्या रेसिपीच्या ह्याच्यामध्ये मी हातात बांगड्या घालायला विसरले. रेसिपी पूर्ण झाल्यानंतर लक्षात आलं की मी बांगड्याच घातल्या नाहीत म्हणून. तर बघा अशा पद्धतीने आपण ही करंजीचा आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण हा जो आतला मावा आहे तो भरायचा आहे.
दोन्ही हाताने असं दाबून हां असं भरायचं, म्हणजे छान भरल्या जातोय. तर अशा पद्धतीने मी भरून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी भरून घेतलं आहे. आणि आपण तेल गरम करायला ठेवलेलं, गॅस बारीक होता. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता जे बेसन पीठ आणि आपण तांदळाचं पीठ भिजवलं होतं त्याच्यात मी चिमूटभर सोडा टाकला आहे. नाही सोडा टाकला तरी पण चालेल. आपण पीठ भिजवून ठेवलेलं त्यामुळे पीठ कसं हलकं झालं आहे आणि छान ते फुलतं पण. तर पाहू शकता आता आपण हे यामध्ये असं बुडवून आणि मग तेलात सोडायचं आहे. अशा पद्धतीने. तर कढई माझी लहान आहे, त्यामध्ये ना तीन असे आपले हे कटलेट राहत आहेत किंवा ब्रेड पकोडा म्हटलात तरी चालेल. तर आपण ही ब्रेडची अशी करंजी बनवले, मस्त अशी वरण एकदम कुरकुरीत, आतनं मस्त अशी मऊ आणि छान बनली आहे. दोन्ही बाजूनी आलटून पलटून आपल्याला ही तळून घ्यायची आहे. खूप गॅस फास्ट नाही ठेवायचा. पहिले एकदा आपलं तेल चांगलं म्हणजे कडकडीत पण गरम नाही के करायचं आहे. बघा कलरही छान आले आणि छान तळल्या गेलेल्या आहेत आणि छान फुलले पण आहेत, मस्त फुललेत. तर बघा दोन्ही बाजूनी छान तळल्या गेलेल्या आहेत आणि आता मी हे काढून घेते. मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा नक्की आणि नवीनच तुम्ही जर माझी ही रेसिपी पाहत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. अशाच पद्धतीने मी आता हे जे उरलेले आहेत करंजी ही तळून घेते. अगदी टम मस्त अशा फुललेत आणि अजिबात तेल पिल्या गेलेलं नाही आहे. जर तुम्ही जास्त सोडा टाकला ना बेसनमध्ये तर पूर्ण तेलकट होतात, मग पूर्ण ब्रेडमध्ये तेल पिल्या जातं, म्हणून सोडा अजिबात नाही टाकला तरी चालेल, नाही तर मग चिमूटभर टाकायचा आहे. तर हे आपली ब्रेड करंजी तयार आहे. याबरोबर ना तिखट चटणी खूप भारी लागते खायला, कोथिंबीरची. तर मी चटणी नाही बनवली, तर मी इथे सॉस घेतलेला आहे.
तेल चांगलं आपण नितरून घ्यायचं आहे. तर ब्रेडची करंजी आपली तयार आहे. तर मैत्रिणींनो, कशी झाली ते नक्की सांगा. खूप छान झालेली आहे आणि चवीला तर एकच नंबर. जशी दिसायला इतकी छान दिसते ना, तर चवीलासुद्धा खूपच छान झाले. बघा, मी तुम्हाला तोडून पण दाखवले.